नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. अं, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, अं, आज चालू आहे मी कुठं, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघू तुम्ही समजलं असेल काय विषय आहे ते व्हिडिओचा. बघा मित्रांनो, अं, मी चाललो आहे दवाखान्यात अं, बार्शीला. काय विषय झाला आहे, आपले नाकाचा हाडा इथं आतमध्ये असं मासालून झाले, म्हणजे आतून सूज आली, अं, त्यामुळं जायचं दवाखान्यात. अं, बघू काय म्हणते ते. म्हणजे विषय झाला काय, आता ही मधलं अं, नाकाचे का दांडी म्हणजे ही हाड आहे ना, हाडूक आहे नाकाचं मधलं, पण आतून सूज आली की ह्या ह्या नाकात त्याला चिटकायला लागली. चला म्हटलं त्रास व्हायला लागला. रात्री मी अं, बारा आणि एक वाजेपर्यंत झोपच नाही रात्री. अं, रात्री लय उशीर चांगलं बघा, झोपच नाही, म्हणजे कशावरच मन लागा काय व्हायना. चला म्हणलं जाऊ म्हणलं दवाखान्यात, तुम्हाला दाखवतो म्हणलं ऑन कॅमेरा. चला आता बैल इथून पुढं बारकी चिरक्या दवाखान्यात दाखवलं, अं, आता मेन दवाखान्यात मोठ्यात दाखवायचं बार्शीला. चला येत जातो बार्शीला, तुम्हाला सगळा अं, प्रवास आणि सगळ्या टूर करतो मी. चला करा प्रवासात आपण. अं, मित्रांनो, आईने मला जेवायला दिले, कारण मी तर जेवण नव्हतो, सकाळ सकाळ भुकायला लागत नाही. अं, आई म्हणले अं, तिथं दवाखान्यात कधी नंबर लागायचा, उशिरा असतो तर कोणी उपाशी मारायचो, त्यामुळे आई म्हणते अर्धिक शिकी होईना भाकर खा. तर मित्रांनो बघा, एक एक विषय बघा. तर बघा इथूनच आता फोन केलता, अं, माझं एक चुलत चुलत तर गण्या भाऊ म्हणून, त्यांना मी भाऊ म्हणतो की माझं चुलत सक्का चुलत चुलत तर त्यांना ते बार्शीतच होतं, अं, ते इलेक्ट्रिशियनच्या कामात आहेत. मग त्यांना कॉल केलता की नंबर लावा म्हणून शिराच्या हॉस्पिटलमध्ये अं, नाकाचं दाखवायचं. मग ते मला हा लावतो, कॉल करतो म्हटलं, झालंय काम आता नंबर लावलं जायचं आणि किती नंबर ते मग थांबायचं. मित्रांनो बघा तिकडे पप्पा पेट्रोल टाकतात आणि इकडं आलो तर बघा काय विषय झालाय. आलो तर बघा आता बघतो तो कसला ऍक्सिडेंट झाला ना गाडीचा भयंकर उगो आय घातली गडे. कसलं झालंय इंजिन बिंजिन कुठं दिसतंय काय याचं काहीतरी माहिती नाही, काय ड्रायव्हरचं काय झालं असतं. अं, कसलं झालं, कशाला धडकली असून काही गाडी.
चिटकून आले.
आईच्या गावात मित्रांनो बघा ना कसला जबर ॲक्सिडेंट झालाय. स्टिअरिंग कुठे गेलंय तर मीटर कुठे गेलाय बघा ना. कसला पिकअप आहे बरं का, कुठलं आहे महिंद्रा बोलेरो आहे पिकअप. कसला जबर ॲक्सिडेंट झालाय. <laughs> फायनली मित्रांनो बघा हॉस्पिटल पाशी पोहोचलो बघा आता. इथं इथं पप्पा इथं आलो बघा. डॉक्टर शिरा इथं कशा कशाच बघा रोग उपचार कशा कशावर येतं, कान नाक घसा व स्त्रीरोग, भगवंत सेबिलिटी सेंटर. बघा मित्रांनो एकदम भारी आलो बघा. पप्पा तर काय म्हणतो मॅपवर न्यायचा कुठं जायचे कुठं, पण नाही मॅप बरोबर सांगतो म्हणलं कुठं काय जायचं ते. तर असा एवढा मोठा हॉस्पिटल बघा बार्शीचं. चला आता आणि उघडलं नाही, अकरा वाजताचा टायमिंग दिला, अकरा वाजता उघडलं हॉस्पिटल. जायचं आतमध्ये. चला आतमध्ये काय होतं ते दाखवतो तुम्हाला. तर फायनली मित्रांनो आलो दवाखान्यातून. काय गोळ्या औषधं दिले तर म्हणला पंधरा दिवसाच्या गोळ्या दिल्या तर झाले आणि ठीक. तर आणि बार्शीला यायचंय. तर इथं आई आई थांबले, वडील तिकडं पेट्रोल टाकाय गेले. तर चला म्हणलं तिथं दवाखान्यात काय शूटिंग घेतलं नाही, कारण तिथं काय प्रायव्हसी असते लोकांची, त्यामुळं लोक पण होते आणि डॉक्टरचे काय प्रायव्हसी असतात काय काय आपापल्या जणांच्या, म्हणून काय तिथं काय शूटिंग घेतलं नाही. चला चला आपण आता घरी जाऊ आणि निवांत घरी गेल्यानंतर व्हिडिओला एंड करू. इथं आम्ही आता मी थांबलो तर गाजर घ्यायचं, गाजर खातोय. आई माग गाजर घेते तर तुम्हाला दाखवतो. आई गाजर कशी एकदम खतरनाक गाजर आहे बघा, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो.
बारकी लेकरं खात असते.
नाही, चांगलं आहे, खाल्लेलं बी चांगलं आहे, गावरान बी आहे, गोड बी आहे.
हम्म. बरं इकडं आपण सारखं येतो का पुन्हा?
कोणी
तेव्हा त्या पोराला दवाखान्यात घेऊन गेलो.
पन्नास साठ सत्तर ऐंशी.
बघा मित्रांनो पोचलो बघा आताशी घरी. खातो गाजर आता, तिथं पण खाल्लं होतं गाजर, पण खातो. तर आता व्हिडिओला इथं सेट करतो. असं नवीन इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो. त्यामुळे बाय, जय हिंद, जय भारत.